दिवस पडले पुस्तकातील पाने. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, सर्व मान्यवर, गुरुजन वर्ग तसेच माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आमचा निरोप समारंभ या भावूक प्रसंगी तुमच्या पुढे व्यक्त होताना मीही भावनिक झालो आहे. या शाळेतून बाहेर पडताना अनेक सुंदर आणि गोड आठवणी घेऊन मी बाहेर पडत आहे. ही आदर्श शाळा आमच्या जीवनाचा महत्त्वाचा भाग असणार आहे. ज्या दिवशी मी या शाळेत पहिले पाऊल टाकले, तो दिवस आजही माझ्या मनात ताजा आहे. मी या शाळेत खूप काही शिकले आहे. शाळेतील अनेक सुंदर क्षणांचा मी भागीदार ठरलो आहे. या शाळेच्या मैदानावर मी अनेक खेळ खेळलो. या शाळेने मला विविध स्पर्धा, खेळ, परीक्षा, इयत्तासाठी तयार केले. या शाळेत मला अनेक मित्रमैत्रिणी मिळाल्या आणि एकत्र मोकळ्या वेळेत मनसोक्त गप्पा मारल्या. मला अनेक प्रसंगी मित्रमैत्रिणी मदत केली. आम्ही शाळेच्या मधल्या सुट्टीत एकत्र जेवण करायचो, एकमेकांची भाजी आवडीने शेअर करायचो. कधी मन जर निराश झालं.